मुंबईतील मोर्चा पुढे ढकलावा, मनोज जरांगेंना भाजपकडून पहिलं साकडं. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी मुंबईत आंदोलन करण्यासाठी 27 ऑगस्टपासून मुंबईच्या दिशेने निघणार आहेत. मुंबईत गणेशोत्सव मोठ्या उत्साहात सण साजरा होतोय. अशातच गणेशोत्सवाला राज्य महोत्सव म्हणून जाहीर केल्यानंतर मोठा ताण पोलिसांवर कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी होताना दिसू शकेल आणि त्यातच मनोज जरांगे आंदोलनासाठी मुंबईत दाखल झाल्यास कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं मोठं आव्हान निर्माण होऊ शकतं. या दरम्यान भाजप महाराष्ट्राचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी एक्सवर पोस्ट करत मुंबईतील मोर्चा पुढे ढकलण्याची विनंती केली. उभ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत असणाऱ्या श्री गणेशाचे आगमन उद्या होते आहे. महाराष्ट्रातील घराघरात हा गणेशोत्सव उत्साहात साजरा केला जातो. महाराष्ट्रातील घराघरात गौरी गणपतीच्या आगमनाने आनंदाचे मांगल्याचे वातावरण आहे. मराठा समाज हा उत्सव मोठ्या भाविकतेनं साजरा होतो. नेमक्या अशाच वेळी आरक्षणाचे आंदोलन उभे करून जरांगे मोर्चाने मुंबईत येत आहेत. अवघ्या मुंबईच्या जनजीवनाची घडी विस्कळीत होऊ नये यासाठी त्यांनी मुंबईतील मोर्चा पुढे ढकलावा हीच त्यांना विनंती आहे, असं केशव उपाध्ये यांनी म्हटलं आहे. उत्सवाचा आनंद संपूर्ण समाजाला विना व्यत्यय घेता यावा यासाठी मुंबईची संपूर्ण सुरक्षा व्यवस्था डोळ्यात तेल घालून काळजी घेत असते. ही व्यवस्था विस्कळीत होऊ नये यासाठी सगळ्यांचे सहकार्य गरजेचे असल्याचं केशव उपाध्ये यांनी म्हटलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.